आज सकाळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी आणि नारंगी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर खेडमधील जनजीवन विस्कळीत झाले. जगबुडी आणि नारंगी नदीच्या पुराचं पाणी आजूबाजूच्या शेतात शिरल्यामुळे शेकडो हेक्टर भात पीक पाण्याखाली गेले. नदीकाठी असणाऱ्या विटभट्ट्या शेती देखील पाण्याखाली गेली आहे आणि त्यामुळे जगबुडी आणि नारंगी नदीने विक्राळ रूप धारण केलंय. त्याची ड्रोन कॅमेऱ्याद्वारे टिपलेली दृश्य आपण पाहू शकतो. खेड दापोली मार्गावर एकविरा नगर परिसरात देखील पाणी साचायला सुरुवात झाली आहे. खेडचा दापोली आणि मंडणगड या दोन तालुक्यांशी असलेला संपर्क तुटण्याची भीती व्यक्त केली जाते. खाडीपट्ट्यातील अनेक गावांचा देखील संपर्क आता तुटलाय. जगबुडी आणि नारंगी नदी दुथडी भरून वाहते. पावसाचा जोर देखील कायम आहे. त्यामुळे खेड शहरातल्या बाजारपेठेत पुराचे पाणी शिरण्याचा धोका वर्तवला जातोय. खेडमधील जगबुडी आणि नारंगी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना अलर्ट देण्यात आलाय.